मुंबई येथे मराठा आरक्षण आंदोलनासाठी राज्यभरातून लाखोच्या संख्येने समाजबांधव मुंबईकडे रवाना झाला आहे. परंतु त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू आणि इतर गोष्टींचा तुटवडा भासत असल्याने परभणीतील सकल मराठा समाजाच्या वतीने परभणीमध्ये आरक्षण आंदोलन मोर्चा मदत कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. Parbhani शहरातील Jijau pathology lab doctor Bonde यांचा दवाखाना या ठिकाणी हे कार्यालय म्हणून सुरू करण्यात आलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून मोर्चासाठी गेलेल्या मोर्चेकऱ्यांना अन्नधान्य, वैद्यकीय सेवा आणि जीवनावश्यक वस्तू गोळा करून पुरवठा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही स्वरूपाची आर्थिक मदत नगदीमध्ये घेतली जाणार नाही. मोर्चेपर्यंत सोबतच ज्या मोर्चेकऱ्यांच्या घरी कोणीही पुरुष मंडळी नाहीत आणि त्यांना काही अडचण आली तर प्रत्यक्ष जाऊन मदत केली जाणार आहे. यासाठी सकल मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला असून त्यांचे नंबर देखील देण्यात आले आहेत.
सर्वांना जय जिजाऊ. आज या ठिकाणी मराठा आंदोलन सहभागी झालेल्या बांधवांसाठी एक मदत केंद्र Parbhani जिल्ह्याच्या वतीने साज सुरू करण्यात आलेलं आहे. या मदत केंद्राद्वारे जे बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांच्या इथे असणाऱ्या कुटुंबियांना कुठल्याही प्रकारचं आरोग्याची समस्या असेल किंवा इतर कुठलीही अडचण असेल, या कार्यालयामार्फत त्या ठिकाणी आमच्या टीममार्फत प्रत्यक्ष ठिका प्रत्यक्ष जाऊन त्या कुटुंबियांचा त्या समस्यांचं निवारण करण्यात येईल. तसेच आरोग्य संदर्भातली कुठलीही समस्या असेल या ठिकाणी त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचा हॉस्पिटलमध्ये त्यांना गरज भासल्यास सल्ला देऊन त्यांचा उपचार करण्यात येईल. तसेच तिथे मुंबई या ठिकाणी जे बांधव आमचे तिथं आरक्षण लढ्यामध्ये सामील आहेत त्यांच्यासुद्धा आरोग्यासाठी Parbhani जिल्ह्यातून वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टरांना एक मेडिकल टीम म्हणून त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. या स्वरूपाने इथं असणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा कुठल्याही प्रकारची चिंता असू नये आणि जो समाज बांधव त्या ठिकाणी अनिश्चित काळासाठी गेलेला आहे त्यांनी सुद्धा निश्चिंतपणे त्या लढ्यामध्ये आदरणीय जरांगे पाटलांच्या सोबत कायम तिथे उभं राहावं या भावनेने या कार्यालयाची सुरुवात करण्यात आलेली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. Parbhani जिल्हा समन्वयक मराठा सकल समाज यांना प्रेरणा देण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी या संपर्क कार्यालयाची आज स्थापना करण्यात आलेली आहे. जे बांधव आपले मोठे बंधू जे मुंबई येथे आंदोलनात सहभागी झालेले आहेत त्या मोठ्या बंधूंना निश्चिंत राहण्यासाठी किंवा त्या बंधूंना मदत करण्यासाठी या या स्थापना कर या कार्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपला मोठा भाऊ आज आंदोलनात सहभागी झालेला आहे आणि त्या सहभागी झाल्यानंतर त्यांना त्याच्या घराची चिंता राहू नये याकरता हे कार्यालय स्थापन केलेलं आहे. आणि त्यांना कुठल्याही प्रकारची मदत, आर्थिक असो, वस्तू व्यावसायिक असो, कुठल्याही प्रकारची मदत करण्यासाठी हे कार्यालय स्थापन करण्यात आले. आणि मोठा भाऊ ज्यानं की गावगाड्यात आपलं पूर्ण आयुष्य घातलेलं आहे, ते मोठा भाऊ आज मुंबई येथे गेलेला आहे आणि लहान्या भावाची आज कर्तव्य करण्याची जी वेळ आलेली आहे, तरी आपण सर्व सकल मराठा समाज लहान्या भावाच्या भूमिकेमध्ये आज त्यांना निश्चिंत राहण्यासाठी त्या ठिकाणी हे आपण या कार्यालयामार्फत त्यांना मदत करणार आहोत. आणि या मदत कर करण्यामागे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक स्वरूपात कुठलीही या कार्यालयामार्फत देवाणघेवाण होणार नाही. ज्या कोणत्याही Parbhani जिल्ह्यातील दातृत्व करणाऱ्या मठ समाजातील मराठा समाजातील लोकांना अशी आवाहन करतो आणि अशी विनंती करतो मी की त्यांनी स्वतःहून वस्तू स्वरूपात किंवा कुठल्याही स्वरूपात या ठिकाणी मदत करण्यासाठी अग्रेसर व्हावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.